15 ऑगस्ट रात्री 8:30च्या सुमारास पत्नी आणि दोन मुले यांच्या समवेत दुचाकीवरून येत होते आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra newsला जरूर सबस्क्राईब करा. कर्जत शहरातील कोटा मेटॉन्स संस्थेतील शिक्षक अशोक प्रभाकर आजबे, वय वर्ष 33, हे पत्नी आणि दोन मुलासह मिरजगाव कर्जत रस्त्यावरून कर्जतच्या दिशेने येत होते. स्वातंत्र्याचा महोत्सव आनंदात गेल्याचं ते सांगत होते. यावेळी ठीक रात्री 8:30 वाजता चिंचोली काळदात गावाजवळील लवणात आले असता मागून दुचाकीवर येणाऱ्या आरोपींनी लाकडी दांडक्यानं डोक्यावर पाठीमागून जोरदार प्रहार केला. या हल्ल्यात शिक्षकाचा मात्र जागीच मृत्यू झालाय. दुचाकीवर असलेली पत्नी आणि दोन मुले मात्र हल्ल्यातून बचावल्यात. याबाबत त्यांच्या मामानं खबर दिली. अशोक आजबे हे कुटुंबातील एकुलते एक होते. लहानपणापासून रातरंजन येथील मामाने त्यांचा सांभाळ केला. ते शिक्षक आणि विद्यार्थ्यात प्रिय होते. शिक्षकाच्या निधनाचं वृत्त समजताच चालक केशव आजबे, सहकारी शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या डोळ्यावर अश्रू अनावर झालेत. विद्यार्थ्यांनी एकच आक्रोश केला. रात्री उशिरापर्यंत फिर्याद नोंदवण्याचं काम सुरू होतं. आरोपीच्या शोधार्थ पोलीस पथकं मात्र रवाना झाली आहेत.